आपल्या लोकांचं आपलं स्टार युवा मराठी न्यूज.
सकल मराठा समाजाच्या वतीने आज रोजी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या गरजवंत मराठा आरक्षण आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी भुदरगड तालुक्यातील कडगाव पाटगाव विभागातील मराठा बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पदयात्रा काढून आरक्षणाबाबतीत घोषणाबाजी करण्यात आली. तसेच काही कार्यकर्त्यांनी आपले वक्तव्य व्यक्त करत आरक्षण आपला हक्क आहे आणि ते आम्हाला भेटलेच पाहिजे असे वक्तव्य केले. या पदयात्रेचे कार्यक्रमाचे नियोजन मिलिंददादा देसाई, प्रकाश डेळेकर, अजित देसाई, बाजीराव देसाई, शशिकांत पाटील यांनी केले होते. तसेच या आरक्षणाच्या पदयात्रेचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री धनाजीराव देसाई, मान्य श्री बाबा नांदेकर, प्रकाश पाटील पाचरडे, कॉम्रेड सम्राट मोरे, संतोष मेघाने, निळपण सरपंच रामदास देसाई, अंतुर्लीचे सरपंच अरुण देसाई, कारेवडे सरपंच मानसिंग पाटील, वासनोली काकासो देसाई, पायाचा हुड संदीप देसाई, वेंगरूळ रमेश रायजादे, पंडखंबे आदी उपस्थित होते.
या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी दोन तीन सूचना अत्यंत चांगल्या आल्या. भाषण करण्यापेक्षा एका वक्त्याने सांगितलं की आपले जे बांधव आता मुंबईत आहेत, आपल्या विभागातील, आपल्या जिल्ह्यातील, त्या सर्वांना आपला मेसेज गेला पाहिजे की या आंदोलनामध्ये तुम्ही मुंबईमध्ये सामील व्हा, आपणही जाऊयात. त्यापेक्षा जर ती मंडळी मुंबईमध्ये सतर्कतेने त्यामध्ये सामील झाली तर फार मोठा त्या ठिकाणी फरक पडणार आहे. त्या दृष्टीने गावोगावच्या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या गावातील जे लोक मुंबईमध्ये आहेत त्यांना या मोर्चात ठिकाणी सामील व्हावं व आपल्या भागातील जे लोक गेलेत त्यांची सुद्धा तेथे सेवा सुविधा करावी अशी या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या मोर्चाचं एक वैशिष्ट्य आहे, या मोर्चाच्या निमित्तानं सर्व समाज घटक एकत्र झालेले आहेत. हा फक्त मराठी समाजाचा मोर्चा नाही. या ठिकाणी आता निराळ्या समाजाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिला, त्यामुळे तुम्हाला माहिती झाला असेल सरकारला की हा मोर्चा आता फक्त मराठी समाजाचा राहिलेला नाही, सर्व बहुजन समाज यामध्ये सामील झाला आहे. त्यामुळे वेळेमध्ये याची दखल घेऊन शासनाने या ठिकाणी निर्णय घ्यावा. जरांगे पाटलांनी या ठिकाणी काही आपण भाषणे केली, पण जरांगे पाटलांनी आपल्याला सांगितलं की शांततेने आणि संयमानं आपण हा मोर्चा हाताळायचा आहे. येथे दोन तीन दिवस प्रकाश पाटलांनी सांगितले तसे निर्णय निर्णायक आहेत. वेळ प्रसंगी आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा जायला लागेल. त्या दृष्टीनं या ठिकाणी संघटन करणारे मिलिंद देसाई असतील, प्रकाश डेळेकर असतील,
जाण्यासाठी आम्ही बळ दिलं. तोच मराठी समाज आज मुंबईमध्ये छिन्न विच्छिन्न अवस्थेत फिरतोय, पाण्यासाठी वनवन भटकतोय, भाकरीसाठी वनवन भटकतोय. पण अजित दादा महाराष्ट्राचा वादा आपण कुठं आहात? अरे ज्या कबुतरांना अन्न दिलं नाही म्हणून जैन समाज रस्त्यावर उतरला आणि त्या कबुतरांची काळजी घेऊन स्वतःच्या पैशानं त्यांना दाना खाऊ घातला. एकीकडे त्या जैन समाजाचं कौतुक करावं लागेल, पण महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दोन मुख्य उपमुख्यमंत्री जे मराठ्यांचं नेतृत्व मानतात, जे मराठी माझा आहे म्हणतात, त्या उपमुख्यमंत्र्यांना आज कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांना सहकार्य करायचं नाही. पण आम्ही लढू भिडू या व्यवस्थेला, या कायद्याला. आम्ही आम्ही सुद्धा कायद्याचा अभ्यासक आहोत. बरेच जण म्हणतात की कायद्याच्या चौकटीत ते बसत नाही. अरे कायद्याच्या चौकटीत बसत नाही याचा अर्थ आम्ही बिना अभ्यास करायच्या आधी तिथं मांडणी करत नाही आहोत.
सभापतींच्या पासून सगळ्या लोकांनी अजितराव या तुम्ही लोकांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्वाचा ठरला. कोल्हापूर जिल्ह्यातला पहिल्यांदा ह्या ठिकाणी मोर्चा ठरतोय आणि तो कडगाव विभागात ठरतोय की आपले सगळे मराठी एक झाले, सगळे लोक एकत्र आले आणि फक्त सोशल मीडियावर एक पोस्ट टाकल्यानंतर त्या ठिकाणी हजारो लोक त्या ठिकाणी कडगावमध्ये दाखल झाले. ही ताकद मित्रांनो पश्चिम भागातली आणि ताकद ठेवत ठेवण्यासाठी उद्याच्या काळामध्ये ज्या दिवशी भिकाजीराव आपल्याला निरोप येईल त्या दिवशी आपण ह्या ठिकाणी जमायचं आहे आणि निश्चितपणानं या ठिकाणी जे जो आदेश वरतून येईल, मुंबईला जरी जायला लागलं तरी ह्या ठिकाणी अनेक लोक ह्या ठिकाणी मित्रांनो दानशूर आहेत. ज्या दिवशी आपल्याला गरज लागेल त्या दिवशी प्रत्येक जण आपल्या घरातून पाचशे मुन्ना हजार दोन हजार रुपये घेऊन लोक येतील आणि आपण कोल्हापूरचे लोक या ठिकाणी क्रांती घडवू शकतोय मुंबई जाऊन, हे दाखवून दिल्याशिवाय स्वस्त बसायचं नाही अशा पद्धतीचा निर्धार करूया आणि हा मोर्चा हा कायम चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी यात सहभागी.
आपल्या लोकांचं आपलं स्टार युवा मराठी न्यूज.